आई बाबा झुंबर झालेत बघ, आई बाबा झुंबर झालेत बघ. ती धावत पळत घरात पळाली. ती धावत पळत घरात पळाली आणि लटकलेल्या नवऱ्याच्या पायाला बिलगून म्हणाली, टाहो फोडला. आणि झुंबराची नवीच व्याख्या तिच्या लेकराला कळाली, तिच्या लेकराला कळाली. तिफणीचं आणि भाववाढीचं हे दुःख आज प्रत्येक शेतकरी झेलतोय. संवेदना आपल्याला जागृत ठेवायच्या, त्या संवेदनावरच आधारित कविता मी या ठिकाणी सादर करते. मज कळले नाही काही, मज कळले नाही काही, मी काय करावे आता. षंढ बनूनी पाहते या निरनिराळ्या व्यथा, षंढ बनूनी पाहते या निरनिराळ्या व्यथा. मी धुंद आपुल्या जगी, मी धुंद आपुल्या जगी, ना कुणाचे देणे घेणे. सपक वरणावरती भाताचे ढेकूळ घेणे, एवढेच माझ्या हाती. मी कशाला मोडू प्रथा, मी षंढ बनूनी पाहते या निरनिराळ्या व्यथा. कुणी भांडो अथवा मारो, कुणी भांडो अथवा मारो, मी खुशीत ठेवते माझ्या मन आनंदाचा मोर. मी खुशीत ठेवते माझ्या मन आनंदाचा मोर. जग मेले माझ्यासाठी, जग मेले माझ्यासाठी, कशाला ऐकू कथा. षंढ बनूनी पाहते या निरनिराळ्या व्यथा. हे जगणे कशाच साठी, हे जगणे कशाच साठी. मन संवेदन हरवले, पाहून वेदना तरीही ना प्राण माझे कळवळले. मी पुतळा निर्जीव झाले, मी पुतळा निर्जीव झाले, ने लवकर जगन्नाथा. मी षंढ बनूनी पाहते या निरनिराळ्या व्यथा. मज संघर्षाची भीती, मज संघर्षाची भीती, सुख अंगवळणी पडले, दुःखितास हसण्यास मी आवर्जून घडवले नीतिमत्ता सोडून सारी, स्वार्थ जपते आता मी षंढ बनून पाहते या निरनिराळ्या व्यथा. अन्यायाचे या आता मज काहीच वाटत नाही. जगणे चालले नुसते सुखलोलुपतेने आता. मी षंढ बनून पाहते या निरनिराळ्या व्यथा. संवेदना जागूया बस. धन्यवाद.